यावर्षी हरतालिका सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस मंगळवार रोजी आहे. पूजेसाठीचा शुभ मुहूर्त सव्वीस ऑगस्टला सकाळी पाच वाजून छप्पन मिनिटापासून ते आठ वाजून एकतीस मिनिटांपर्यंत आहे. हरतालिका पूजेसाठी लागणारं साहित्य पाहू. पाट किंवा चौरंग, त्यावरती लाल वस्त्र, सभोवताली रांगोळी, हळदी कुंकू, अक्षता, भस्म, अष्टगंध, कापसाचे वस्त्र किंवा जानवे, गणपती बाप्पाची मूर्ती किंवा सुपारी, संध्याची पळी, विड्याची पाने, खारी खोबरे, सुपारी, हळकुंड, बदाम, अगरबत्ती, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य, दुधाचा नैवेद्य, नैवेद्यासाठी पाणी, पाच प्रकारची फळे किंवा एकाच प्रकारची पाच फळे, तेलाचा किंवा तुपाचा दिवा किंवा समई, पार्वतीसाठी ओटी, ओटीमध्ये ब्लाऊज पीस, मंगळसूत्र, खारी खोबरे, सुपारी, नारळ, तांदूळ, सोळा प्रकारची पत्री, धुवून स्वच्छ करून घेतलेली वाळू, फुले, दुर्वा, उपलब्ध असल्यास हरतालिकेच्या मूर्ती. अशा प्रकारे पूजेचं साहित्य आहे. संपूर्ण पूजेसाठी व्हिडिओच्या खाली जो त्रिकोण आहे तिथे क्लिक करा, म्हणजे संपूर्ण व्हिडिओ मिळेल.